वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. राणेनगर येथील नॅशनल हायवेवर हॉटेल साई पॅलेसच्या समोरील हायवेवर अज्ञात इसम वाहनाच्या धडकेने जागीच ठार. मुंबई नाशिक हायवे महामार्गावर राणेनगर येथील हॉटेल साई पॅलेसच्या समोर अज्ञात इसम व त्याची पत्नी पायी रस्ता ओलांडत असताना हायवेवर मालवाहू ट्रकच्या जोरदार धडकेने इसमाचा जागीच चिरडून मृत्यू झालाय. वाहन चालक ट्रक घेऊन पसार होत असताना तेथील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामावर असलेले वाहतूक पोलीस रुपाली सूर्यवंशी, रीना मोरे, उषा चव्हाण व ज्योती चव्हाण तसेच रिक्षाचालक रामभाऊ भूमिया यांच्या मदतीने साधारण एक किलोमीटरच्या अंतरावर ट्रक क्रमांक एम एच अठरा एम वीस त्रेपन्न पकडण्यात आला असून ट्रक ड्रायव्हर स्वतः चालत जाऊन अंबड पोलिसांच्या स्वाधीन झालाय. सदर ठार झालेला इसम अंदाजे वय पन्नास ते पंचावन्न वर्षाचा असून विखुरलेली अस्ताव्यस्त पडलेली बॉडी स्थानिकांच्या मदतीने प्रायव्हेट अँब्युलन्सने सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठविण्यात आली असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड, नाशिक.
हा ऍक्सिडेंट कस काय झाला हा?
हा जो ऍक्सिडेंट आहे ना साहेब, दोघं नवरा बायको होते,
हा
ते तिकडनं इकडे क्रॉस करत होते.
हा
तर क्रॉस करता करताना
हा
समोरची गाडी एकदम फास्टली होती, स्पीड.
समोरची गाडी कोणती होती?
समोरची गाडी मोठी गाडी, माल वाहतूक गाडी आहे.
मोठी का मालवाहतूक गाडी.
हा, तर त्यांनी ठोकताच डायरेक्ट तो काही थांबला नाही.
हा
ठोकताच या माणसाला एकदम चेंगरून, माणसाला चेंगरता तो डायरेक्ट सरळ पुढे निघून गेला. आम्ही बघितलं बघितलं तर आम्ही वापस तिकडनं इकडे त्या साईडवरून इकडं आलो. इकडं आल्याच्या नंतर समोरचा व्यक्ती बघितला, त्याची विषय गंभीर आहे, म्हणजे त्याचं काही राहिलेलं नाही, त्याचा भेजा वगैरे सगळं काही फुटलेलं आहे, त्याचं काळीज वगैरे बाहेर पडलेलं आहे. मग त्याच्यानंतर पोलिसांना कळवलं, पोलिस थोड्याच वेळामध्ये लगेच ताबडतोब आले. नंतर बॉडी वगैरे एकशे आठला फोन केला, एकशे आठ काय आली नाही, पण प्रायव्हेट गाडीला पोलिसांनी बोलवलं. प्रायव्हेट गाडी आल्याच्या नंतर मग आम्ही बॉडी बांधली आणि ॲम्ब्युलन्सच्या ताब्यात दिली, प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये.
Private ambulance.
हो,
साधारण त्या व्यक्तीचं वय किती होतं? पन्नास पंचावन्न.
त्या व्यक्तीचं वय साधारणतः पन्नासच्या पंचावन्नच्या आतमध्ये होतं, पंचावन्नच्या आतमध्येच होतं.
सोबत कोण होतं त्यांच्या?
सोबत त्यांच्या त्यांची वाईफ आहे, वाईफ आणि ते दोघं सोबतच रोड क्रॉस करत होते.
हा हा
पण मग ते पुढं आले आणि त्याच्या मागे त्याची वाईफ मागे थांबून गेली, समोरचा व्यक्ती मरण पावला.
हा
समोरचा व्यक्ती डायरेक्ट ऑन the spot गेला.
कामावरून येत होते का ते?
हो, आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीला आम्ही तिकडे घेतलं, तिकडे बसवलं समोरच्या दुकानावर, बायकोला, त्या समोरच्यांच्या मिसेसला.
बायकोला. अच्छा.
ते रोड क्रॉस त्या बाजूला करत होते, ते त्या बाजूला ह्या.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.